बघू शकता शेवपुरी खाण्यासाठी रेडी आहे. या पद्धतीने मी बनवलेली आहे, तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवू शकता, खूप टेस्टी लागते. आणि कशी वाटली माझी तुम्हाला शेवपुरी? बघू शकता तुम्ही, मी दोन तीन मीडियम साईजचे बटाटे उकळून घेतलेले आहेत. बघू शकता पुरी आपण रेडीमेड मी घेतलेली आहे, दुकानातून आणलेले. तुम्ही पण ह्या पद्धतीने आणू शकता. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी बारीक शेव घेतलेली आहे, तुम्ही पण ह्या पद्धतीने घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने मी हिरवी चटणी बनवलेली आहे आणि मी कोणत्या पद्धतीने बनवलेली आहे तुम्हाला सांगते. हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, लसूण, थोडंसं आलं आणि लिंबू मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. ही चिंच गुळाची चटणी आहे, गुळ आणि चिंच आणि थोडासा चाट मसाला टाकून बनवलेली आहे. या पद्धतीने मी बटाटे घेतलेले आहेत, आपण मॅश करून घेऊया. थोडंसं असं आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं कुस्करून घ्यायचं आहे. चांगले उकळून घ्यायचे, कुठे बटाटा कच्चा ठेवायचा नाही, कारण का शेवपुरीला बटाटा चांगला शिजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि या पद्धतीने चांगला मॅश करून घ्यायचा आहे. थोडंसं चवीनुसार, चवीप्रमाणे मी मीठ टाकते, थोडंसं अजून टाकते. आपण हलवून घेऊया एकसारखं. बघू शकता तुम्ही, मी पुऱ्या लावून घेते. आपल्याला ह्या पद्धतीने पुऱ्या एकसारख्या लावून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्हाला आवडतील तितक्या तुम्ही पुऱ्या लावून घेऊ शकता. शेवपुरी खायला खूप मस्त लागते, टेस्टी लागते. आम्ही बाहेर जात नाही शेवपुरी खायला, कारण का आम्ही ह्या पद्धतीनेच करतो. आपल्याला बटाटा लावून घ्यायचा आहे, कुस्करलेला बटाटा सगळीकडे थोडं थोडं लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडी पद्धतीने लावू शकता, कमी जास्त.
ह्या पद्धतीने. बटाटा आपला लावून झालेला आहे. कांदा टाकून घेऊया थोडासा. सगळीकडे आपल्याला एकसारखा कांदा टाकून घ्यायचा आहे, थोडा थोडा. मी थोडं थोडं टाकून घेते सर्व, बघू शकता. शेवपुरीमध्ये कांदा तर खूपच छान लागतो ताटाखाली आल्यानंतर. मला तर खूप आवडते शेवपुरी. टोमॅटो टाकून घेऊया थोडंसं. ह्या पद्धतीने थोडंसं आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडंसं अजून कोथिंबीर आपल्याला जास्त टाकून घ्यायची आहे. जितकं आपण थोडं जास्त टाकू तितकी शेवपुरी टेस्टी होते खाण्यासाठी. मला तर खूप आवडते म्हणून मी ह्याच पद्धतीने घरी बनवते शेवपुरी. लाल मसाला आहे, घरगुतीच आहे चटणी, थोडीशी टाकून घेऊया तिखट तुमच्या आवडीनुसार. चाट मसाला देखील तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे सध्याला नाहीये चाट मसाला म्हणून मी लाल तिखट टाकते. थोडंसं टाकून घ्यायचंय सगळीकडे. मीठ टाकून घ्यायचंय थोडं थोडं चवीप्रमाणे, कारण का आपण आधी मीठ बटाट्याला लावून घेतलेलं आहे म्हणून आपल्याला जास्त नाही, थोडंच टाकून घ्यायचंय.
चटणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. हिरवी चटणी आहे, तिखट चटणी, शेवपुरीला टेस्ट देते चटणी. चटणीशिवाय मजा नाही शेवपुरीला. तुम्हाला आवडेल तितकी टाकून घेऊ शकता. मी जास्त टाकते कारण का मला तिखट आवडतं. तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवून घरी खाऊ शकता पोट भरून. गूळ आणि चिंच, गूळ आणि चिंचाची चटणी मी टाकून घेते. आपल्याला सर्व एकसारखं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. गोड आणि आंबट अशी चटणी आहे. या पद्धतीने आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. बारीक शेव आहे, जाड पण शेव येते ह्याच्यातली, थोडीशी मीडियममध्ये, तर जाड पण शेव टाकली तरी चालेल, पण मला बारीक शेव भेटलेली आहे म्हणून मी बारीक टाकते. शेव तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी जास्त टाकते कारण का शेवपुरीला शेव जास्त लागते आणि खायला खूप टेस्टी लागते शेवपुरी. खूप टाकू शकता तुम्ही जास्त, मी जास्तच टाकते कारण का शेव खूप आवडते आम्हाला, त्याच्यामुळे. या पद्धतीने आणि पुन्हा आपण बघू शकता शेवपुरी खाण्यासाठी रेडी आहे. या पद्धतीने मी बनवलेली आहे, तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवू शकता, खूप टेस्टी लागते. आणि कशी वाटली माझी तुम्हाला शेवपुरी? माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.